अजित पवार यांनी आपल्या सर्वच आमदारांना मुंबईत बोलावले आहे. निवडणूक संपल्याने सर्वांनाच निश्वास सोडला असला तरी अजित पवार गट अजूनही थांबलेला नाही. अजित पवार गटाने येत्या रविवारी महत्त्वाची बैठक बोलावली असून या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय होणार असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा आखाडा संपताच अजित पवार आता विधानसभेच्या तयारीला लागल्याचे मानले जात आहे. दरम्यान ही खरोखर पुढील तयारीसाठी बैठक आहे की आणखी काही कारणे आहेत याची चर्चा मात्र सुरू आहे. आधी आपण नेमके काय घडते हे पाहूयात, त्यानंतर कारणे पाहूयात. तर आता लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गट जोमाने सक्रिय झाला असून येत्या सत्तावीस तारखेला सर्व आमदारांची बैठक मुंबईत बोलावण्यात आली आहे. या बैठकीत लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा केली जाणार असून मित्रपक्षाने दिलेलं सहकार्य आणि त्यांनी केलेलं मतदान, त्यांच्यामुळे झालेला फायदा आदींची मुंबईच्या गरवारे क्लबमध्ये या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईमधील या बैठकीला सर्वच आमदार बोलावले असल्याने अनेकांना भुवया उंचावल्या आहेत. काही नागरिक असे मानतात की निवडणूक निकालानंतर आमदारांमध्ये चलबिचल होऊ नये म्हणून ही बैठक आयोजित केली असेल. जर खरोखर असे असेल तर अजित पवार गटाच्या आमदारांच्या खरोखरच चलबिचल आहे का, असा सवालही या निमित्ताने व्यक्त होत आहे.